तिला मटण पचल नाही या मटण मच्छी पायी कर्ज झालं वट डोई आवशे अग येवशे कुठ ग गशे ಪೈಸ ದೂರ ಸಾಗಡವನ ನಮ್ಗೆ ದಾಗಿ ಹೌದೇ बाबा बस बस शांत हो शांत हो हे रडू नक आता दुसरी बायको करशील ना तिला कर कि दागिन गेल दुसरी केली म्हणून तरी ही मेली गेली माझी सखली बायको गेली आता गेली माझी सखली बायको गेली या धावा आणि डोक्याला शंपो लावा गार पाण्यान ला, आंघोळ झाला लई गारवा तिला अरे आमचे बोलला काहीतरी काय पाहिजे ते बोल लाग तुला पावडर लाली आलो गाग आमचे किरी वाली आलो गाग आमचे तुला आनों काग गारी आनों काग आओ किती बायकोसाठी अरे तुझी हाऊस आहे ना मानकी गाडी अहो त्या गाडीची मी आधीच केली आणि गेली माझी सक्की बायको गेली दादा गेली माझी सक्की बायको केली

बाबा घाबरायचं नाही हा अरे मेलेली माणसं कधी उठत होय याडा कुठला अरे हे चंडू असत ना काढ आणि धीर धर बाबा धीर धर धीर धरू मी कुठवर येळ बघा लई झाली माझी दादा गेली माझी बायको केली सपना सपला देऊ नको आणि मला दाऊ जाऊ नको मला झुर्णीला लावू नको आणि तो भटकत राहू नको हावसे